राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. अनिल गोट्यांचा अर्जुन खोतकरांना ओपन चॅलेंज. मी खोटा आरोप करत असेल तर सरकार तुमचं आहे, मला अटक करा. अनिल गोट्यांचं अर्जुन खोतकरांना ओपन चॅलेंज. शेतकऱ्यांसाठी महाविस्तार ॲपमध्ये लॉन्च झालं तर बाजारभाव, हवामान अंदाजा समजणार, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. कांद्याला सरासरी तीन हजार रुपये दर देण्याची शेतकऱ्यांना केली मागणी. राज्यातील अवकाळी पावसामुळे धुमाकूळ घातलेला असून नाशिक जिल्ह्यातील पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. राज्य सरकारने कांद्यासाठी सरासरी तीन हजार रुपये दर निश्चित करून भावांतर योजना राबवावी अशी मागणी बागल तालुक्यातील शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली. अवकाळीने कर्जतला पुन्हा झोडपलं, फळबागांचं नुकसान झालं तर आठ दिवसामध्ये तालुक्यातील सरासरी एकशे बारा मिलीमीटर पावसाची नोंद घेण्यात आली. तेल्हारा तालुक्यातील बत्तीस हजार सातशे त्र्याहत्तर शेतकरी लाभार्थी ई केवायसी पासून अपूर्ण, एकतीस मे पर्यंत करता येईल ई केवायसी. तालुक्यातील एक लाख पंचवीस हजार शिधापत्रिका धारक. अवकाळी पावसामुळे बागायतीसह विविध पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान. गिरणा परिसरातील शेती आडवी, हातातोंडाशी आलेला घास हिरवल्यामुळे शेतकरी हवालदिल. वादळी पावसाचा धुमाकूळ सुरू झाला तर पश्चिम महाराष्ट्राला शेती शिवारामध्ये पाणीच पाणी. मराठवाड्यातही अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मान्सूनपूर्व पावसाची हजेरी तर कोकणामध्ये जोरदार, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकऱ्यांसाठी आता मोठा दिलासा, फक्त दोनशे रुपयामध्ये होणार जमिनीचा हिस्से वाटप मोजणी. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. बापलेकाच्या गळ्याला चाकू लावला आणि लुटले घरातील महिलांचे दागिने. साताऱ्यातील दरोडेखोरांचा धुमाकूळ. सौर कृषी पंप मिळेनात, वीस हजार शेतकरी प्रतीक्षेमध्ये. जिल्हास्तरीय शासनाच्या योजनेचा बोजवारा, पैसे भरून सुद्धा दोन महिन्यापासून महावितरणच्या अधिकाऱ्यांकडून टोलवाटोलवी सुरू. लाडकी बहीण योजना संदर्भात महत्त्वाची अपडेट आली तर लाडक्या बहिणींना या दिवशी मिळणार मे महिन्याचा हप्ता. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख लाडक्या बहिणींना लाभ बंद. पावसाळा तोंडावर, खरीप हंगामाची तयारी, शेतकरी शेतीकामामध्ये व्यस्त. पेरणी योग्य पाऊस पडला तरच पेरणी करा. सीएनजी वाहनाच्या मागणी जोरात, पण उद्योगनगरीमध्ये पंप कधी सुरू होणार? जालना जिल्ह्यातील वाहनधारकांचा इतर शहरामध्ये जाऊन भरावा लागतो सीएनजी गॅस. कर्ज काढून गोटे विहिरींचे कामे केली, आता अनुदानासाठी हेलपाटे मारा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या लाभार्थ्यांमधून व्यक्त केतोय संताप. शेतकऱ्यांनो फळबाग लागवड करा आणि शासकीय अनुदान मिळवा. जिल्ह्यामध्ये फळबाग लागवडीकडे वाढला कल. स्ट्रॉबेरीसह ड्रॅगन फ्रूटची लागवड करण्यात आली.
कुठल्याही पिकाला खत काय द्यायचं हे आता कृषी ॲपवर कळणार, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. शेतकऱ्यांच्या घामाला मिळणार आर्थिक बळ. खरीप हंगामासाठी एक हजार पाचशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट. परभणीमधील दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या खरीप हंगामातील पार्श्वभूमी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा योग्य निर्णय घेण्यात आलेला आहे. जिल्हा प्रशासनाने यंदाचा खरीप हंगामासाठी एकूण पंधराशे एक्क्याऐंशी कोटी साठ लाख रुपयांचं पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट बँकांना दिले आहे. जिल्हा प्रशासनाने नुकत्याच पार पडलेल्या आढावा बैठकीमध्ये हे उद्दिष्ट ठरवून बँकांना वाटपाचे आदेश दिले असून कर्ज वाटपाची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती प्रशासनाने दिली. जनतेच्या प्रश्नासाठी उद्धव सेना फोडणार, नागपुरामध्ये डरकाळी. काँग्रेसनं हात मिळवले नाही तर ठीक, अन्यथा स्वबळावर निवडणूक लढण्याची शक्यता. दोनशे फुटांचा तिरंगा उंचावत निघाली काँग्रेसचा तिरंगा यात्रा. भारत माता की जय म्हणत गाजरात सेनेच्या समर्थनामध्ये जयघोष. बँकांना पीक कर्ज वाटप एकतीस मे पर्यंत करण्याचं आवाहन शेतकरी मिशनच्या अध्यक्षांनी घेतला आढावा सभा. धाराशिवमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली तर अनेक ठिकाणांमध्ये पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान, झाडे पडले, वीज कनेक्शनही तुटले. शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी, मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतला मोठा निर्णय. राज्य सरकारकडून मोजणी शुल्कामध्ये कपात होणार, फक्त दोनशे रुपयांमध्ये मोजणी शुल्क होणार, देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय. अडीच महिन्याचे चार हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान, मराठवाडा अवकाळीला फटका, सत्तावीस जणांचा मृत्यू. सोलापूर जिल्ह्यातील या शेतकऱ्यांच्या खात्यावर आले पीक विम्याचे पैसे, तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. पीक विमा आला तर मागील वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये सांगोला तालुक्यातील एक रुपया पीक विमा उतरलेला शहाऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट पैकी अवघ्या तीन हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा झाले आहेत. अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही अशी भीती दाखवली जात होती. त्याच भीतीतून शेतकरी पंचनाम्यासाठी तीन हजार ते साडेतीन हजार रुपये देत होते. याबाबत काही शेतकऱ्यांना कृषी विभागाकडे तक्रार केली असून या प्रकरणी कृषी विभागाने शेतकऱ्यांना कोणतीही रक्कम देऊ नये असे आवाहन केलेले असताना देखील तसेच याबाबतची तक्रार थेट पोलिसांकडे करण्यातही आवाहन केलेलं आहे. पंचनामे करण्यासाठी कोणतीही रक्कम देण्याची गरज नाही. काही जणांकडून यासाठी शेतकऱ्यांकडून पैसे घेतले असल्याची माहिती तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. शेतकऱ्यांचा पैसा मागणाऱ्या तक्रार करावी असे यावेळी सांगण्यात आले. तर सांगोला मागील वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये सांगोला तालुक्यातील एक रुपया पीक विमा उतरलेल्या शहाऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट पैकी अवघ्या तीन हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आतापर्यंत सुमारे पाच कोटी सत्तेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार रुपये पीक विम्याची रक्कम जमा झाली. मात्र उर्वरित त्र्याऐंशी हजार चारशे एकोणपन्नास शेतकरी पीक विम्यापासून अद्यापही वंचितच आहेत. याबाबतची माहिती समजू शकली नाही. मागील वर्षी सांगोला तालुक्यातील खरीप हंगामातील सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाल्यामुळे शेती पिकांना मोठा फटका बसला होता.
अतिवृष्टी आणि संततधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचून शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झाले होते. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीनं नियमानुसार यावेळी बहात्तर तासांच्या आत नुकसानीची माहिती दिली. त्यानंतर विमा कंपनीच्या प्रतिनिधीनं नुकसानीची पातळणी केली. त्यानंतर सांगोला तालुक्यातील सुमारे शहाऐंशी हजार सहाशे त्रेसष्ट शेतकऱ्यांचे एक रुपये भरून पीक विमा उतरवला होता. अवकाळीचं थोमान सुरूच तर परिसरातील गेल्या सतरा दिवसापासून अवकाळीचं पावसाने थैमान घातले असून वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेक घरांचे छप्पर उडाले, विजांचे घाम पडले, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी पांडुरंग कोडके या शेतकरी बांधवाला सात हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटलपर्यंत कापसाला भाव मिळाला. शेतकऱ्यांसाठी साथी महाविस्तार पोर्टलची सुविधा, मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतला खरीप हंगाम आढावा. राज्यात यंदा चांगला पाऊस पडेल असा अंदाज आहे. त्यामुळे खरीप हंगामातील दोनशे चार लाख टन मॅट्रिक टन उत्पादन लक्षात घेण्यात ठेवल्यासारखं मुख्यमंत्री फडणवीस हे म्हणाले. त्यावेळी यांना हवामान खात्याचा अंदाज लक्षात घेऊन नियोजन केले जात असल्याचं सांगितले. चौवेचाळीस हजार लाडक्या बहिणींना मिळाल्या साड्या तर आनंदाचा शिधा नाहीच. लाभार्थ्यांची प्रतीक्षा कायम. जिल्ह्यातील एक लाख शहात्तर हजार नऊशे चोवीस पात्र महिलांना साड्या वाटप करण्यात आल्या. पंधरा मे नंतरच कापूस बियाण्याचं वितरण, अन्यथा होणार कारवाई. तर कृषी विभागाचा निर्देश, एक जून नंतरच पेरणीचा शिफारस, बोंड अळीचा धोका टाळण्यासाठी उपयोजना सुरू. ई केवायसी करून सुद्धा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. केळवेळी परिसरातील चित्र तर खरीप हंगाम आला तोंडावर, शेतकऱ्यांचा आर्थिक संकटाचं सावट. खरीप हंगामासाठी यंदा उपलब्ध होणार सत्तावीस हजार क्विंटल बियाणे. महाबीजकडून होणार सर्वाधिक बियाणाचा पुरवठा. कापसाला यंदाही सर्वाधिक पसंती राहणार. पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना धानाची बोनसची प्रतीक्षा कायम आहे. हेक्टरी वीस हजार रुपयाची घोषणा केली, निधीची तरतूद मात्र करण्यास विलंब. जामखेड तालुक्यातील ठिबकचं अनुदान रखडले. पाचशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना एक्क्याऐंशी लाख रुपये. दोन वर्षापासून अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी. कांद्याला सरासरी तीन हजार रुपये दर देण्याची मागणी, मंत्र्यांच्या दालनामध्ये आंदोलन करणार. नुकसानीचे पंचनामे तातडीने पूर्ण करावेत. एक जूनपासून सरकारने तीन हजार रुपये प्रति क्विंटल कांदा खरेदी सुरू करावी. निर्यातदारांना वाहतूक अनुदान द्यावे व मागण्या मान्य केल्यास मंत्र्यांच्या दरबारी कांदा ओतून आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.